कहाटुळ गावातील अवैध धंदे बंद करण्यास महिलाचा आक्रोश मोर्चा. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील कहाटुळ गावात 15 वर्षापासून अवैध दारू विक्री सरसपणे सुरू असून दारू व्यसनपायी अनेक संसार उद्धवस्त झाल्याचे चित्र समोर दिसत आहे. गावातील शेकडो महिलांचे कुंकू पुसल गेलेले आहेत. चिमुकले मुलांनी या दारू व्यसनमुळे बाप गमावले आहेत. गावातील शेकडो तरुण दारूच्या व्यसनाच्या आहारी गेले आहेत. दारूबंदीसाठी महिलांनी कंबर कसली आहे. गावातील दारू व दारू विक्री करणारे हद्दपार करण्यासाठी महिलांनी सरळ जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन मांडली आपली व्यथा. दारूबंदीसाठी निवेदन देण्यात आले. युवक मोठ्या प्रमाणात आपले आरोग्याचे व जीवाचे नुकसान करीत आहेत. तसेच कुटुंबात कलह वाढत आहे. प्रशासनाने या गंभीर बाबीची तात्काळ दखल घेऊन कहाटुळ गावातून दारूबंदी व दारू विक्री करणाऱ्यावर कठोर कारवाई मागणी निवेदनातून करण्यात आले आहे. कारवाई 2 दिवसात करू असे आश्वासन देण्यात आले. 2 दिवसात कारवाई केली गेली नाही तर आम्ही कहाटुळ गावातील महिला अन्न त्याग उपोषणाला बसू, जबाबदार प्रशासन असेल.
आम्ही काठूळ गावथून येलेतस. शहादाले गौत पोलीस स्टेशनमा 30-35 बाया आहेतीस. तठोई नंदुरबारले उन्हूत, कलेक्टर ऑफिसले गौत, कलेक्टर मॅडमले भेटणूत, मॅडमने सही दिदी. बट काय सांग, ते काठोड गावले दारू बंद होईल आज सांगितलं.
नाही तर 2 दिवस सोमवारपर्यंत.
आणि जर बंद नाही करा तर मग त्या
अधिवेशन बसणार आहेत आम्ही. तोपर्यंत दारू बंद होते तोपर्यंत आम्ही अधिवेशन इथं अधिवेशन सोडून जाणार नाही.
हमने मांग मोर चालसो तो ना, हमने मांग येवाना दिन कलीस न व सपा सब देवाना दारूना अड्डा फोडाना व.
हा,
असं सांगेल.
दारूना अड्डा फोडा साऱ्यांना. आम्ही सांगत दारूना अड्डा आम्ही का फोडू? तुम्ही लेता हप्ता लेता, आम्ही कसं काय अड्डा फोडतो? तुम्ही गावना मुख्य पोलीस पाटील, सरपंच.
आणि जे असलं ते लोक आहेत ते हप्ता घेतात आणि हप्ते घेऊन सगळे अड्डे चालू करून जातात. मग आम्ही तर गेलो होतो बंद करायला, आम्ही तर बंद करून आलो होतो, पण नाही, पैसे घेतले का खिशात टाकले का चालले ते. आणि लहान लहान पोरं, लहान लहान पोरं मुलं दारू पित आहेत, घरामध्ये आई बापांना शिव्यागाळ्या करतात, मारतायत, बोचकतायत. ही बाईला किती बोचकलेलं आहे बा त्यांच्या
घरातनं पैसे नाही आणत, काही नाही आणत.
हे बघा.
खाऊ आम्ही आणि त्यांना दारू पाहिजे.
ही बाई. ही बाईला बोचकलेलं आहे. देखा ना.
आंडोरनी मुलाने बोच केलं.
ते मग आम्ही किती सहन करणार? आज मी कधी येते दारूबंदीसाठी महिला कधी काय मला काय सांगतात, हिला तलवारतून तोडून टाकणार, हिला कधी आम्ही मारणार, हिच्या घरी जाऊन दंगा करणार. आम्ही कधी मेलो होतो आमच्या बाला बायकांना ना मुलांना ही पोसेल का?
बाया बिन बाया होत्या.
मी बोलले तो आज बोलून जा.
म्हणे बायकोले धंदा.
आज बोलून जा, मी पोसात तयार आहे.
दारू पिऊन म्हणे बायकोन गच्ची दाबीली दी इथली म्हणे जीप काढली ती म्हणे अशी सभा ती तटे आणि मीटिंग माटे ऊन येणे दादा या लढी लढी चालणार बाया त्या तटे गावात. आम्ही नवरा तरी बी आम्ही गेले ताटे. सकाळी
मग.